नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव काय आहे ते आपण बघणार आहोत. कोणकोणत्या बाजारभाव समितीमध्ये जे आहे सोयाबीनचे बाजारभाव काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे आहे कारंजा या बाजार समितीत 4350 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव पाहायला मिळत आहे, तर कमीत कमी 4090 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये जे आहे का आता सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला कमी जादा स्वरूपात पाहायला मिळत आहे. काही भागामध्ये जर बघितलं तर सोयाबीनला 4000 रुपयाच्या पुढे रेट आहे, तर काही ठिकाणी 4200 रुपयाच्यापर्यंत रेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. विविध जिल्ह्यांमध्ये जर बघितलं तर ज्या भावामध्ये बदल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी मोठ्या फार प्रमाणात जे आहे आवकसुद्धा येत आहे. मात्र बाजारभाव जर बघितलं तर जे एकंदरीत 4,500 ते 5,500च्या पुढे गेले पाहिजे, तरच शेतकऱ्यांना आजचे दिन आले असे म्हणता येईल. कांद्याचे बाजारभावात वाढत आहे, मात्र सोयाबीनचे बाजारभाव जे आहे तसेच पाहायला मिळत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितले.